नमस्ते मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेविषयी जाणून घेणार आहोत. तर नेमकी ही योजना काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. च्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना नुकतीच जाहीर केलेली आहे. तर या योजनेमध्ये नेमकं काय दिलेलं आहे, कोणाला फायदा होणार आणि कसा होणार हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. आधी आपण बघूया या योजनेसाठी कोण पात्र आहे. तर बघा, या योजनेसाठी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील महिला पात्र असतील. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महाराष्ट्र राज्य सरकारची महत्त्वपूर्ण ही योजना घोषित करण्यात आलेली आहे. आता ह्या योजनेच्या पात्रता कोणत्या आहेत ते आपण बघणार आहोत. नेमकं या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे? तर पहिलं इथे दिलेलं आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. ती महाराष्ट्र राज्यातली महिला असावी. राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यासाठी पात्र असणार आहे. किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत, म्हणजे कमीत कमी एकवीस वर्षे आणि जास्तीत जास्त साठ वर्षे वय असणारी महिला त्या ठिकाणी पात्र असणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. ते आपल्या सर्वांचं आहे किंवा आपण ते तयार करू शकतो. आणि शेवटची महत्त्वाचा निकष आहे, महत्त्वाची पात्रता आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच झिरो म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे असंच कुटुंब, अशाच कुटुंबातील महिला हे या सदर योजनेसाठी पात्र असेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता यामध्ये अपात्र कोण असेल, कोणाला अपात्र करता येईल, तर या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही हे सरकारने स्पष्टपणे नमूद केलं आहे. त्यामध्ये बघा, इथं अपात्रतामध्ये दाखवले त्यांनी काही मुद्दे सांगितलेत आपल्याला, आपण समजावून घेऊया. बघा, ज्यांचे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशी महिला त्या ठिकाणी अपात्र ठरेल. दुसरं म्हटलं, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, आयकरदाता म्हणजे ज्या कुटुंबातील सदस्य नोकरी करतोय किंवा आयकर भरतोय, टॅक्स भरतोय, तर अशा कुटुंबातील व्यक्ती किंवा अशा कुटुंबातील महिला यासाठी अपात्र ठरणार आहे. अपात्र म्हणजे अशा कुटुंबातील महिलेला ही योजना घेता येणार नाही, लाभार्थी होता येणार नाही. तिसऱ्या अपात्रतेचे त्यांनी मुद्दा दिला आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम सरकारी कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही. त्याने काय म्हटलं आहे, सरकारी कर्मचारी, कंत्राटी, कायम कंत्राटी हे जे लोक आहेत हे या ठिकाणी अपात्र असणार आहे, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही. तर जे कामगार आहेत बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले आणि स्वयंसेवी कामगार हे मात्र कर्मचारी त्या ठिकाणी पात्र असणारे, हा या वाक्याचा अर्थ आहे. चौथा मुद्दा दिला आहे, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे एक हजार पाचशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल. बघा, ज्या महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत कोणत्याही योजनेद्वारे जर दीड हजारापेक्षा जास्त जर लाभ घेतलेला असेल तर ती महिला ह्या योजनेमध्ये त्या ठिकाणी लाभार्थी नसणार आहे, ती अपात्र ठरणार आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे तर अशा कुटुंबातील महिला महिलासुद्धा त्या ठिकाणी अपात्र असेल. सहा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, अशा कुटुंबातील महिलासुद्धा अपात्र असेल. सात आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. ज्यांना पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे ते सुद्धा अपात्र असतील. आठ आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. ज्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून, शेतीचा ट्रॅक्टर वगळून, तर अशा कुटुंबातील महिलासुद्धा अपात्र असेल. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन वित्त विभागाच्या अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. जर याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर शासन मान्यतेने सुधारणा भविष्यात होऊ शकतात, परंतु सध्या तरी हे निकष त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहेत. तर अशा पद्धतीने ही योजना आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये योजनेद्वारे शासनाने महाराष्ट्रातील तळागाळातील महिलांचं त्या ठिकाणी महिलांच्या राहणीमानामध्ये, महिलांच्या इतर घटकांमध्ये सुधारणा व्हावी यासाठी योजना आणलेली आहे. या योजनेविषयी थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केला. आशा करतो की आपल्याला या योजनेविषयी माहिती मिळाली असेल. धन्यवाद.